दोन हजार पंचवीसची निवडणूक होणार होती पहिली आपली. त्याचं कारण काय पुढे ढकलण्याचं, ह्यांना कुठेतरी वेळ मिळावा त्या मशीनमध्ये गडबड करण्याचा, आणि तोच प्रकार घडलेला आहे. तोच तेच उमेदवार राहिलेले त्या पक्षाचे, दुसरे कोणी बदललं नाही. एक फक्त जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार फॉर्म पाहून घेतला, प्रक्रिया तीच, पण कारण नव्हतं पुढे ढकलण्याचं. त्यांचं कारण कारण असं होतं की ह्यांना मत आपल्या ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करायचा होता, तो झालेला आहे. आता जी वीस डिसेंबरला जी निवडणूक झाली त्याचा निकाल बघा धक्कादायक आहे. लोकशाही संपलेली आहे. माझ्या डोळ्याने मी मध्ये मतमोजणीला होतो, पाहिलेली निवडणूक आता आयुष्यातली पहिली निवडणूक पाहिली मी, तिथं फक्त बिहारपेक्षा जास्त दादागिरी होती, अधिकाऱ्याची वर्तणूक. बाबी ज्यावेळेस एक नंबर वार्डामधली मशीन बंद पडली, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा साहेब मशीन बंद पडल्या, तुम्ही मतमोजणी करू नका. पाच वेळेस मतमोजणी मशीन बंद पडली, सहा वेळेस त्यांनी ऐक करून चालू केली, कुणाला विचारायला नाही. त्याच्यानंतर ते आमच्या सह्या नाही त्याच्यावर. मग ज्यावेळेस आता पहिली प्रक्रिया असते, एखादा उमेदवार निवडून आला, त्याला प्रमाणपत्र देणं, सगळ्याच्या सह्या घेणं, त्या सूचकाच्या नाही ना कोणी प्रतिनिधी त्यांच्या सह्या घेतल्या त्यांनी. असा निकाल होतो का? हा, अधिकारी धमक्या देतात तिथं जावायला बाहेर टाका नेऊन, तुम्ही थांबायचं नाही. आणि आमच्या प्रत्येक उमेदवाराला निवडणुकीमध्ये म्हणजे मतमोजणीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी येऊ दिलं नाही. आमचे उमेदवार सगळे बाहेर, कुणाच्या उमेदवार सह्या घेत नाही. तीन ठिकाणच्या मशीनी बंद पडल्या होत्या, वार्ड क्रमांक आठ, वार्ड क्रमांक एक, वार्ड क्रमांक तीन,
आठ एक.
तीन ती त्यांची सीसीटीव्ही लाईव्ह करा. आणि आमची दुसरी मागणी आहे, जो ज्या दोन मशीन दोन डिसेंबरची मशीन आणल्या होत्या आपल्या, त्यापर्यंतची आम्हाला सीसीटीव्ही पाहिजे त्यामधली आता वीस डिसेंबरपर्यंतची. कारण का ज्या दिवशी म्हणजे आम्ही गेलो शील शील उघडायला त्यावेळेस सह्या एकाच्या होत्या, बघणारे दुसरे होते. आमच्या हातातून सह्या न केलेला फॉर्म काढून घेण्यात आला मध्ये आमचा, दमदाटी करण्यात आली, याला बाहेर काढा. अरे असं पहिलं तर बिहारपेक्षा जास्त निवडणूक झाली ना मोठी, इथं लोकशाही राहिलीच नाही आणि जनतेचा गळा घोटलेला आहे. त्यांनी जर निवडणूक लढवायची आमच्या सगळ्या उमेदवाराला मध्ये द्यायचं, चार लोक असतात का प्रतिनिधी. आणि ज्यावेळेस सीलबंद करत असताना प्रत्येक पक्षाचा माणूस पाहिजे ना तिथं, स्ट्रॉंग रूम सील करताना त्यावेळेस मतपेट्या आत टाकतो आपण, त्यावेळेस प्रत्येक चार भागाच्या चार घेतले का नाही घेतले तुम्ही. असा जर प्रकार झाला तर लोकशाही उरणार नाही, असं आमचं मत आहे. यांना जे काही गडबड घोटाळा होता त्यांनी केला आणि परत धमक्याचे आरोप आहेत.
आता सर्वसामान्य जनतेने निवडणूक लढवायची कशी? असे जर यांचे म्हणजे अगोदर मशीन जी बदलत असाल, त्याच्यात घोटाळे करत असाल, मशीन बंद करत असाल, तुम्ही एखाद्याला धमकी देत असाल, हा निंदनीय प्रकार आहे. आम्ही त्याबद्दल आमच्या तिथं तुम्ही अर्ज देखील घेतले, म्हणजे आपला आक्षेप घ्यायचा, आक्षेपाच्या अर्जांना वकिलांना आणा, त्या टायमाला वकील सोबत नेलाय का आम्ही? टायमिंग मध्ये आणा. आमचा ज्यावेळेस गदरा होता त्यावेळेची सीसीटीव्ही आपल्या पत्रकार बांधवांनी मागावी. आणि ज्या दिवशी बाबा पहिले दोन डिसेंबरला जी मतपेट्या आणल्या होत्या त्याचे पूर्ण आम्हाला रिपोर्ट द्यावा, आजपर्यंत निकाल लागण्यापर्यंत. स्ट्रॉंग जी स्ट्रॉंग रूम आहे जिथं पेट्या ठेवल्या मतपेट्या तिथं द्यावं. त्यानंतर मी आता उद्या दोन दिवसानंतर आपण मी हायकोर्टात याचिका दाखल करणार आहे.
काय म्हणून?
वही निवडणूक प्रक्रिया अशी निवडणूक आयोगाकडे अशी जर मतपेट्या एका दादागिरी होत असेल, निवडणूक उमेदवार आत जर नेताल तुम्ही येऊ देत नसाल तर निंदनीय प्रकार आहे ना. वर यांचं बीजेपीचं सरकार आहे, ठीक आहे, एखाद्या गरीबाला काय टाकायला त्यात काय चालतं दादागिरी. तुम्हाला निवडणूक लोकशाहीपर्यंत करायची नसेल, अरे सर्व उमेदवाराला बोलवा, तुम्ही समी उमेदवारमध्ये आले, त्यांचे प्रतिनिधी आले यांना, तर तुम्ही मतपेट्या केला ना, खोला ती लाईव्ह मी होतो ना तिथं सोबत.
ते शील जी लावलं होतं त्याच्यावर तुमच्या सह्या नव्हत्या का?
नाही ना,
कुठले शील होते ते दरवाजाला लावले?
हे सह्या करून घेतल्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या. आणि शील करताना आता परत माझ्या पोराचे फोटो घेतला मुद्दाम लघु दाखवूया, त्याच्यात फक्त भाजपचा एक तो कातळे होता बघ उमेदवार पडलेला, पेंटर काय म्हणतो अच्युत, अच्युत कातळे.
हो.
त्याच्या लाईव्ह मला वाकड बोलत म्हणजे तुम्हाला होत ना समोर, त्या लाईव्हच्या टायमिंगमध्ये आठ पंचेचाळीसचा जो टाइम होता त्या टायमिंग फक्त शील करताना होत. आमच्या मुलांना पुन्हा भांडण केल्यानंतर त्याला मला परत बोलवले, त्या शिल्पाचे फोटो करताना परत बोलले, म्हणजे योजना गेले मध्ये त्यांचं काम आहे, चार पक्षाचे चार प्रतिनिधी बोलव ना शील करताना, आपलं मतदान आहे त्याच्यामध्ये, मनमानी कारभार सगळ्यांचा.
दोन तारखेच्या पेट्या वेगळ्या होत्या आणि ही पेट्या वेगळ्या होत्या.
हो शंभर टक्के एवढं असं होऊ शकत नाही ना. समजा मतपेट्या बंद पडल्या एकदा एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा, ते बाहेर आलो बघा मी.
तुम्ही सगळे बसलो होते त्यांना ते बाहेर लोक आम्हाला करू दे, लोकशाही झाली ना. ती पोलीस काय धरू आले, मला बाहेर काय काढू लागले. ती ती सह्याचा असं ओढून घेतला. सह्या होतं का म्हणजे सही कट केली, बाबा तुझं लोकशाही मान्य नाही ना. तुम्ही म्हणलं मतपेटी ही बंद करा बाबा, गोंधळ झालाय सगळा, तुमची मशीन चालना गेला, तुम्ही घोषणा कशाची करलो. आम्ही मध्ये मतदानाचा गोंधळ चालू बाहेर आणून हे लोक जाहीर करतात एक आणि दोन उमेदवाराला. लोकशाही पद्धत कशी आहे, उमेदवार आघाडीवर आहे, त्या मताला एवढे मतदान पडलं, तुम्ही लोकशाही पद्धतीने करा ना. आला शून्य तुम्ही डायरेक्ट हे करता म्हणजे काय, पद्धत कुठली आहे?
भाजपचे दहा आणि ती अकरा आले, इतर जी काही पाच सहा आले सात, ते कसे आले मग?
हम्म हम्म हम्म
मत पेट्या तर बदलल्या तर ते कसे आले?
तो पण तेच मला काय म्हणायचं, ज्या ज्या वार्डात समजा मत आहे तिथं त्यांच्या मतपेट्या बंदच पडल्या नाहीत ना. आमच्या मतपेटीला आरोप करतो तुम्हाला त्याच्याबद्दल.
नाही, याच्याबद्दल याच्याबद्दल काय म्हणतो? सात सात सीट जे आले आता बाकी
त्या सात सीट नाही, बाकी ह्यांचा बी आक्षेप नाही. आमच्या ज्या ज्या वार्डात आहे जिथं गोंधळ केला मतपेट्या बंद पडल्या त्याचा आरोप करतो आम्ही तुम्हाला.
हम्म.
एक तीन आठ
इथं पडले ते पण
हा मतपेट्या बंद पडल्या होत्या ना, मशीन आहे ती बंद पडल्या होत्या.
मशीन
मग तुम्ही एकदा सगळ्या समोर ओपन करताय, मशीन दाखवताय, मशीन बंद पडलेली आहे, परत तुम्हाला ठेवा म्हणलं तर ठेवत नाही त्यांनी. आम्ही बाहेर आले की पुन्हा हे चालू करतात ते काय
मशीन बंद होती, मग एक तीनच्या निकाल जाहीर कसे केले?
त्यांनी केले ना. अहो दबाव टाकला, मला मारतो म्हणले, जेलमध्ये घाला म्हणले अधिकारी तिथले. लाईव्ह बघा अधिकारी, लाईव्ह बघा ना तुम्ही, त्या टाइम सीसीटीव्ही बघा तुम्ही काय म्हणता अधिकारी.
मग तुम्ही फुटेज मागितलं ना
माहित नाही त्या फुटेज काय म्हणले आता उद्या देऊ त्यांना, त्या मुलं अर्ज द्यायला त्यांनी काय म्हणले वकीलला घेऊन या, अर्ज सुनी लिहून देते ना मग आक्षेप करण्याचा. त्या टाइम मध्ये ना, त्या टाइमला येते का कोणत्या टायमाला? तुम्ही इकडे सर तर चालू केलं, घोषणा तर केला तुम्ही त्या मिनिटामध्ये.
ह्याची सगळ्याची तक्रार तुम्ही कुठे दिली?
नाही तक्रार आता देणार ना उद्या, आता माहिती अधिकार घेणार आहे. पण कशा पद्धतीने तुम्ही जाहीर केली निकाल, आम्ही समोर लाईट आम्हाला लाईव्ह मध्ये दिसेल ना, मी होतो ना त्या टायमाला, जसं आता लाईव्ह दिसतोय तुम्हाला त्या टायमिंगला अधिकाऱ्याशी बाचाबाची करताना मी होतो ना. तुम्हाला मशीन जर बंद ठेवा म्हणल्यास तुम्ही प्रक्रिया बंद करायला पाहिजे ना. एखाद्यावर एवढा अत्याचार करून बिहारसारखी निवडणूक लढवायची म्हणजे त्या लोकशाहीत राहिले काय? आता यापुढे कसली निवडणूक लढू नाही कुणी. बिहार पॅटर्न महाराष्ट्रात आलाय, सत्य आलाय ते. आम्ही काय आरोप खोटे करणार गेलो. आता एखाद्या गुच्छ प्रतिनिधीला जर तुम्ही विचारा ठेवा आक्षेप द्यायला, तुम्ही गुच्छातून बाहेर काढा म्हणजे काय? दुसरा प्रश्न, किंवा आमच्या उमेदवाराला येऊ दिलं नाही मध्ये, इथं काढून ठेवलं गेलं, अशी निवडणूक कशी कुठं जातो? पार्टीचा एक प्रतिनिधी पाहिजे की नाही तिथं? समजा तुमचे चार पक्ष चार उमेदवार, एक प्रतिनिधी समजा आठ नंबर वार्डाचा आहे, त्याचा प्रतिनिधी किंवा उमेदवार पाहिजे तिथं समोर. मग तुम्ही गेटवर अडवताय, त्यांना धमक्या देता, मत द्यायचं नाही, म्हणजे लोक थांबले, ही काय प्रकार आहे?
तुमची ते दुबारा मतमोजणी करा अशी मागणी होती का ते पेट्याबद्दल होतं तीच बद्दल होती?
म्हणजे पेटे बंद होते ना, तुमचं पाच वेळेस बंद पडतंय, ती परत मतदान घ्यावं लागलं तुम्हाला.
हा,
दुबारा काय मोठा, समजा तुम्ही बटन दाबला, आता मोबाईल आहे तुमचं, एकदा चालू होते, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहाव्यांदा तुम्ही त्याला दचड बसला, तुम्ही आमच्या तोंडाकडे बोलावला, ही कसला प्रकार आहे?
ते तीन वार्डात.
मग आम्ही काय मागायचं? मत म्हणजे डबल कशी मागायची? तुमच्या जर मशीन मध्ये पाच वेळेस दाबता तुमचं बटन दाखवत नाही, त्याचं काय आम्ही सांगायचं लोकांना? ते आम्ही काय न्यायचा घ्यायचा?
बरोबर तो धमकी तुम्हाला त्याला असं असते निवडणूक पहिल्या लोकशाहीला करा काय, ठीक आहे आम्ही निवडणूक लढवणार नाही पुढे, काय माहिती का कशाला अशा झाल्यास करणार कोणतरी. जे लोक आपण मत मागण्यासाठी पोहोचायचे, तुम्ही इथं जर लोकांना बोलू देत नसाल तर विषय नाही ना.
ज्यावेळेस तुम्ही गोंधळ करून बाहेर गेला त्यावेळेस तेथील अधिकाऱ्यांना आम्ही सगळ्यांनी विचारलं की मत मतदान प्रक्रिया म्हणजे का बंद ठेवली, बाकीचे आले नाही तर काही गरज नाही म्हणजे मतदान चालू करणार, यावर काय म्हणायचं?
हा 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 ते म्हणजे मग मतदान हे चालू करणार कोण, प्रतिनिधी का थांबवून गेले राग राग? तुम्ही काय म्हणता त्याला बाहेर करा, ही लोकशाही पद्धत आहे का? समजा तुम्ही माझ्यासोबत इथं आलात आणि उठून जेव्हा मतमोजणीला आलात ना तुम्ही, तुम्ही सगळ्याला कशाला बोललोय, तरी पण आमचे उमेदवार दिले काही वार्डातले मत प्रतिनिधी दिले, तुम्ही गेटच लावून घेतलं डायरेक्ट, इथं कोणी यायचं नाही का दादागिरी झाली ना. आम्ही विनाकारण आरोप करत नाही, आमच्यासोबत जे घडलं त्याच्यात आरोप करतो, ते तर लोकशाही लोकांना कळतं ना साहेब. एवढी प्रचंड दहशत म्हणजे उद्या जगायचं कसं माणसाने नाही, त्याचं त्या लोकांचं आपण नाही करायचं, याचं कसं असतं आपण घेऊन जातात त्यांच्या नियमाप्रमाणे आपण वागू. आपण जे सत्य परिस्थिती यांना ते सांगू लागलो, आपण काही डुप्लिकेट सांगणं गेलं किंवा मोहर काही सांगलो यांना, जे आमच्यासोबत ओरडणार ते आम्हाला दाखवावं लागणार जनतेला. मला सांगा, एखाद्या वॉर्डामध्ये ज्या लोकांच्या मागे दीडशे दोनशे मतदान आहे, ती लोक आज सांगायला तयार आहेत आम्हाला, त्या प्रभागामध्ये आठ मतदान पडते साहेब.
कुण्या प्रभागात?
हा तीन मध्ये
कुणाला?
अंजुताई साहेब उमेदवार होते,
आठ पडले.
आठ पडले. कसं लोकशाही झगडा आहे.
तिच्या घरी किती मत आहेत?
त्या वार्ड दुसऱ्या वार्डातले घराचे नाही, त्या वार्डात नव्हते त्यांनी. हा ज्या लोकांनी सांगितलं ना, तर समजा हे बळ पडणार त्यांचे चार मतदान आहे का,
हम्म.
त्यांचे चार त्या वार्डात मतदान आहेत, दुसरे चार आठ दहा म्हणजे वीस पाच सतरा सकाळी सांगितलं आम्ही कुठे घेतो सांगायला.
हम्म.
हे लोकशाही काल दाबवलं जाते कुणाचे, तुम्हाला वीस पंचवीस लोक आणले तर कळलं ना समोर, पंचवीस लोकांनी मतदान केले. आम्ही जास्त बी काही म्हणणार नाही लोकांना, जास्त आरोप करायला सांगणार की आमचं एवढं होतं त्या ठिकाणी, पण लोकशाही झगडाच आहे ना. आमचं मतदान गेलं कुठे म्हणत तुतारीच
मतदान जास्त झाले तर पडलेत का?
आठच ना मग.
एकंदरीत तुम्हाला हे जे हा जे निकाल आले ते तुम्हाला मान्यच आहेत की मान्य नाही?
हम्म अमान्य. ह्यांनी खरी जर निवडणूक लढवायची असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी, दूध का दूध पाणी का पाणी होणार. ह्याच्यावरूनच कळतं ना, जर एखाद्या उमेदवाराला तुम्ही जर मध्ये मत येऊ देत नसाल त्याच्यापेक्षा निंदनीय प्रकार काय.
प्रचंड सण अधिकारी आम्हाला दारावर धरले माहिती बाबा मारून दवा ह्याला अटक करा डायरेक्ट ठेव काय डायरेक्ट सांगतो मध्ये एक दिन केला माणूस, त्याला म्हणून नाव दे बाबा तुझं सांगतो तुला काय सांगायचं.
काही गुन्हे वगैरे दाखल झाले तुमच्या कार्यकर्त्यावर?
नाही नाही कुणा नाही, आम्ही संशय आता कसा एवढा प्रचंड आता काय त्या गुन्हे करणार आम्ही आणखीन त्याला काय करायचं कोणतं येणार आपलं काय लोकशाही संपले त्याला आम्ही काय करणार, फक्त शेवटची लोकशाही लोकांना सांगण्याची.
मतमोजणी किती वाजता सुरू झाली? टायमिंग काय होता आणि सुरू किती वाजता झाली?
अर्धा तास उशीर झाला.
अरे उशीर असं
हे ह्यांच्यामुळे झाले काही मुद्दा
नाही माझ्यामुळे झाले, माझ्यामुळे म्हणजे इथं सांगलं नव्हतं.
त्यांनी ते डोर खोलून दिले नाही त्याच्यामुळे झाले.
आता त्या टाइम आठ पंचेचाळीस मला सांगून चार पक्षाचे चार होते तिथे एखादं नाव घेतलं चक्र होते दिसलं नाही त्याच्यामध्ये, ते एकमेकाच्या तोंडावर बोलले नाही. आता ह्यांचाच प्रतिनिधी पक्षाचा आरोप करत नाही कुणाला, मग तुम्ही चारही पक्षाचे चार बोलले पाहिजे ना शील करताना शील खोलताना, हे तुमचा नियम आहे ना. माझा काय हे नोकऱ्या घालू का असं करू का वेळ कसं लावले ते तहसीलदार तहसीलदार तर डायरेक्ट धमकी होती मला,
काय म्हणलं तहसीलदार?
आरोप करले आमच्यावर दारू पिऊन आले म्हणे.
नाही, पण ज्यावेळेस इथं बूथवर पेट्या पॅक केल्या
त्यावेळेस नाही
मत ऐका मत त्या उमेदवाराला बी साहेब जिथं अशी घटना घडली हो का त्या मतपेटला देखील दिलं
त्यावेळेस उमेदवार दिले होते
नाही नाही बोलले
काही ठिकाणच्या काही ठिकाणच्या उमेदवाराला बोलू तिथं असताना समजा तिथे हजर असताना त्या टायमाला ते शिर येत नाही आणि मशीना मशीन कमीत कमी अर्धा एक तास उशिरा गेले
हा.
हो.
आणि त्या टायमाला ही सोबत पाहिलं. आता गाड्या सोबत असताना बाकी कोणाची दिले त्यांनी ना गाड्याची मुली जातात ना हो मध्ये ठीक आहे त्यांनी प्रत्येकाला फोन करायचं मशीन आले तर सील बंद करायचे आपल्याला. एवढे दडपण किती तर सांगू आता काय करणार काम पूर्ण कुठं सांग तुमच्या समोर
नाही नाही बूथवर उशीर करताना बोलले एक उमेदवार
तहसीलदार मॅनेज आहेत का?
पण तिथले तुमचे एजंट असतील ना,
एजंटाला बाहेर काढले.
एजंट त्यांनीच
सील कोणी केल्या सील कोणी केलं
ते केले कर्मचारी
केलं म्हणून त्यांच्या सहित.
त्याच्यावर सह्या तुमच्या नाहीत का?
अहो काही जण आहेत ना जिथं काही घेतलं मशीन बंद काय का समजा वार्डमध्ये एक मधला वाळी मधला आहे तिथं सही घेतली आम्ही नाही म्हणत नाही तुम्हाला, पण प्रत्येक ठिकाणी घेऊ दिलं नाही ते सही.
हा. हम्म.
चला चला बरं हो
सही करून बाहेर काढले.
असा कागद काढून घेतलाय माझ्या हातातून ते सहीचा. अजून काय सांगू तुम्हाला, तुम्ही बाजूला तो करकिरा काय झालं मग ते हातात ओढून घेतलं माझ्या
पुन्हा घेतला
ते अधिकारी मत मोठं होता ते तेच काढून घेतलं. माझी जाळी होती ना घेतलं तिकडे काढला कागद माझ्या सहीचा कागद त्यांनी मला म्हणजे ओढ ओढून घेतलं. हे माझ्या समोर घटना घडली नाही. मी तर तो जे सांगतो काही म्हणणार सांगतो की गोष्टी आम्हाला त्यांच्यावर हे करायचं नाही, पण एवढं कशी दादागिरी येतात प्रश्न निवडणूक आहे ना, सर्वसामान्य जनते निवडणूक आहे, उद्या लोकशाही कसं चालणार?
कोण मॅनेज होतं म्हणायचं तुम्हाला? निवड निवडणूक निर्णय अधिकारी मॅनेज होते.
निवडणूक आयोग मेहनत आहे. हो निवडणूक अधिकारी म्हणून त्यांचं सगळं मिली बघत आहे. सर शासन कुणाचं आहे, एवढं दडपण असतो का कुणावर मला सांगा. डायरेक्ट जेलमध्ये घाला परत दिलं मग मत तू एकटंच करत बस ना. आम्हाला त्या टायमात कशाला तर बोलले.
तुम त्या गेटवर उमेदवार लावून दिले. आता एवढे प्रक्रिया समोर गेल्या ना आमच्या. तुम्ही कधी चालू करताल? आले का सगळे प्रतिनिधी सतरा वार्डातले काय? तर आधी काय सांगायचं का म्हणा, आले का सतरा प्रतिनिधी? उसरी होती त्याला मध्ये कोण आहे ती? अहो ते मतदानाची शील करताना त्याला समोर तर पाहिजे ना, तुम्ही त्याला बाहेर थांबवताय.
असं वर्तन तुमच्यासोबतच झालं का दुसऱ्या पक्षासोबत बी झालं?
झालं ना. शिवसेनेचा रवी चव्हाण त्याला इथे सांगितलं, शिव्या दिले, ते बाहेर डोकला गुचरा धरलं त्यांच्या पी लाईव्ह मध्ये बघा तुम्ही त्याच्यामध्ये. तर हे तुम्हाला टक्का करते ना त्याने.
त्यांची तक्रार नाही का?
आता कसं त्यांचा ते दिलाय तक्रार अर्ज दिलाय तिथं त्या दिवशी मतमोजणीला
नाही दिला.
दिला म्हणले म्हणून.
दिला.
आता काय जास्त भाग आहे द्यायचा नाही द्यायचा. तर आम्ही लाईव्ह का सांगालो, आमच्यासोबत मांडलं तर पाहिजे किमान. नसा निवडणूक संपत त्याला काय निवडणूक लढवणार, घरी आपला काम धंदा करून घ्यायला बरं. कशा जनते कामात जात लोकांना, जनता राहणार
तुमची अपेक्षा काय होती बाबा, ही जे निकाल लागले, तुम्ही आतापर्यंत जे काही कामं केले, ते किमान तुमचे किती सदस्य निवडून यायला पाहिजे होते?
हे निव हा सात आठ सात आठ यायला पाहिजे होते. वातावरण तर तुम्ही सगळ्यांनी बघितले, आमची सभा कशी झाली का हो सर, आम्ही कसं फिरलो. पहिले आमच्या रॅलीला का प्रसाद होता, दुसऱ्या रॅलीला का प्रसाद होता, लोक काय आणले नव्हते असे काय.
ए हा नाही, आठ सदस्य यायला पाहिजे होते.
हो काम आम्ही तसे केलं तुम्हाला माहित आहे.
वरची
वरती तर लागलीच पाहिजे होता निकाल हिशोबाने.
सदस्य व नगराध्यक्ष पदाचे
हा पैसे नाही का, पैसे काय म्हणते का म्हणजे आता घटना ते का त्यांचा माणसं आहे, आपण कशा कोणा म्हणा कधी पैसे वापरतात बरोबर का
काय पुरावेच नसते तर काय पुरावे?
नाही. ते कशाला ते करायचं ना, झाला का झालाय काय ते कशाला मुद्दा म्हणायचा. त्यांनी म्हणा आमच्या कामाचे झालं, त्याला कशाला पाहिजे.
तुम्ही रॅल्या काढल्या, हे केले, काँग्रेसमध्ये काहीच केलं नाही. सभा नाही, रॅली नाही.
आता ते करायचं. त्यांनी परळीला एका एका ठिकाणी गाडीत होते
कोण कोण?
गोविंद पाटलांनी अभिषेक गणगिरी तिथं ठरले कुणाचे किती आणायचे. आता कलाराचं पोरं कधी आयुष्यात फिरले तिथं बघ.
नाही, बंद आहे, बंद आहे.
बंद कर बरं.